हाय, हॅलो, नमस्कार. मी वर्षा, तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन एका ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते फ्रेंड्स. तर आता सकाळी उठल्याबरोबर बघा कोमट पाण्याची मी सवय केलेली आहे. हे कोमट पाणी आपण घ्यायचंच, प्रत्येक गृहिणीने अशी सवय करायची आहे, कोमट पाणी घ्यायचे. आता तुम्ही थंबनेलवर पाहिलेलंच आहे की पाळी हा नको असणारा विषय, पण तो तितकाच महत्त्वाचा आहे. आता एकदा 35शी 40शी पार केल्यानंतर आपल्याला शारीरिक खूप सारे आजार जडतात आणि मेन म्हणजे की पाळी हा तितकाच महत्त्वाचा विषय आहे. तर पण बऱ्याच गृहिणी काय होतात की पाळी या विषय म्हटला की तो विषय टाळतात किंवा त्या विषयावर बोलायला लाजतात. पण असो, आता बघा सकाळी सकाळी आपण गरम पाणी घेतलं तर गरम पाण्याने काय होतं, आपल्या शरीरातले टॉक्सिन बाहेर पडतात, शरीर निरोगी राहतं. मेन म्हणजे गरम पाणी आपण घेतलं ना की त्याने पिरियड्स आपले रेग्युलर येतात, चेहऱ्यावरचे मुरूम, पिंपल्स काय असेल ते नाहीसे रिमूव्ह होण्यास मदत होते गरम पाण्याने आणि आपल्या शरीरातील फॅट्स हे हळूहळू रिड्यूस व्हायला मदत होते. त्यामुळे गरम पाणी आपण घ्यायचं आहे. आता थंडीच्या दिवसांमध्ये तुम्ही शेकून शेकून घेतलं तरी चालेल. आता उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये थोडंसं कोमट असं बोटाला सहन होईन असं आपण पाणी घ्यायचं आहे. म्हणजे सीझन वाईज आपण घेतलं ना की आपल्या शरीराला त्याचाच फायदा होतो. तर गरम पाण्याची सवय आपण करायची. गरम पाणी रेग्युलर घेतल्याने ज्यांचे रेग्युलर पिरियड्स येत नाही आहे त्यांचे पिरियड्स रेग्युलर यायला लागतात. आता बघा पिरियड्स रेग्युलर काहींचे बघा अनियमित पाळी येते, म्हणजे 2 महिने येते, 3 महिन्यांनी येते किंवा काहींची 6-6 महिने होतात किंवा काहींना टॅबलेट दर महिन्याला घ्यावा लागतात तेव्हा पाळी आणावी लागते. तर पाळी ज्या वेळेला येते ना तर ते 4 ते 5 दिवस सोडले तर बघा आपल्याला किती नंतर फ्रेश वाटतं, खूप सारी एनर्जी येते आपल्याला. तर पाळी यासाठी यायला हवी की आपल्याला एक वेगळीच एनर्जी येते, आपल्या चेहऱ्यावर म्हणजे ग्लो येतो, चेहरा आपला टवटवीत, बोलका असा तेजस्वी आणि एकदम शाईन करायला लागतो. त्याचबरोबर बघा पाळी येऊन गेल्यानंतर आपल्याला थकवा जाणवत नाही आणि आपल्याला आळस कंटाळा येत नाही. त्यामुळे पाळी किती महत्त्वाची आहे, ज्यांना ती रेग्युलर येते त्यांनाच ते माहिती असतं. आता काही लेडीजची रेग्युलर पाळी येत नाही, पिरियड्स रेग्युलर येत नाहीत किंवा काहींना नको वाटतं असं असं होतं. असो, आता बघा पूर्वीसारखं काही राहिलेलं नाही. पूर्वी कसे नॅपकिन वगैरे घ्यायचे पिरियड्स आल्यानंतर, परंतु आता वेगवेगळ्या कंपनीचे पॅड आलेले आहेत.
तर आपण चांगल्या कंपनीचं पॅड नेहमी रेग्युलर वापरायचं आहे. नेहमी त्या दिवसांमध्ये बघा आपण स्वतःला अगदी क्लीन स्वच्छ ठेवायचं आहे. आणि त्याचबरोबर बघा आता पिरियड्समध्ये आपल्याला खायला इच्छा होत नाही किंवा काही करायला इच्छा होत नाही. काहींना खूप पेन होतं, तर काहींना 1 ते 2 दिवस पेन होतं, त्यानंतर म्हणजे फ्रेश वाटतं. तर आता मी तुम्हाला माझ्या बाबतीतलं सांगते की आता बघा पिरियड्समध्ये म्हणजे मला 1 ते 2 दिवस फक्त थोडासं पोटामध्ये पेन होतं, परंतु तरीही मी त्या दिवसांमध्ये बघा माझ्याकडे कुठलीही मेड नाही, मी तरी त्या दिवसांमध्ये काम करते. अगदी व्यायामसुद्धा मी करते. आता व्यायाम पिरियड्समध्ये अगदी स्ट्रेचिंगचे प्रकार करायचे नाही आहे, तर आपल्याला हार्ड वर्कआउट करायचं नाही आहे. अगदी मेडिटेशन किंवा त्या दिवसांमध्ये तुम्ही बैठे प्रकार करू शकता, दंडाचे वगैरे असं, कारण त्या दिवसांमध्ये बऱ्याच जणींना पेन होत असतं. त्यामुळे आपण ज्यांना शक्य होईल त्यांनी मेडिटेशन करायचं आहे, थोडे बैठे प्रकार करायचे आहेत आणि ह्या दिवसांमध्ये नेहमी स्वतःला शांत ठेवायचं. कारण ह्या दिवसांमध्ये काय होतं, पिरियड्समध्ये खूप जणींची चिडचिड होते, म्हणजे तुमचीच नाही तर माझी पण बऱ्याच वेळेला होते, परंतु मी शांत राहण्याचा प्रयत्न करते कारण मला माहिती आहे. आणि बघा आपण ह्या दिवसांमध्ये आपले हार्मोन्स इनबॅलन्स होतात, तर इनबॅलन्स ज्यांचे हार्मोन्स होतात ना त्यांची खूप चिडचिड होते. त्यामुळे आपल्या शरीरात हार्मोन्स बॅलन्स व्हायचं म्हटलं तर आपल्याला शांत राहायला लागणार. ते कुठलंही रिझन असू द्या, कुठलंही कारण असू द्या, चिडचिड न करता शांत राहायचं आहे. काही होत नाही, फक्त आपण शांत राहिलं ना की हार्मोन्स आपले बॅलन्स व्हायला लागतात. आणि ह्या आपण हार्मोन्स केव्हा बॅलन्स करू शकतो, तर आपण जेव्हा स्वतःची मानसिकता बदलवू शकतो, म्हणजे स्वतःला शांत ठेवायचं आहे, कुठलंही रिझन असू द्या, चिडचिड न करता शांत ठेवायचं आहे, रेग्युलर व्यायाम करायचा, भरपूर पाणी प्यायचं. आणि मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते आहार कसा घ्यायचा. आता ह्या दिवसांमध्ये तुम्ही लाईटली आहार घेऊ शकता किंवा तुम्हाला जसं म्हणजे सहन होईल तसं तुम्ही घेऊ शकता. जास्तच खूप पेन होत असेल तर शक्यतो हलका आहार घ्या आणि ज्यांना सहन होत असेल तर त्यांनी रेग्युलर बघा तुम्ही असं नाश्त्यामध्ये उपमा वगैरे घेऊ शकता, पोहे, पुन्हा म्हणजे जड हेवी टाळायचं. आणि काही वेळेला काय होतं की आपल्याला प्रोटीनची पण शरीराला खूप सारी गरज असते, प्रोटीन, कॅल्शियम, आणि आपण जेवढं आहारातून घेऊ ना तेवढं ते आपल्या शरीरासाठी चांगलं असतं. त्यामुळे जेवढं तुम्हाला प्रोटीन घेणं शक्य होईल तेवढं तुम्ही घ्यायचं आहे. मग आता तुम्ही बघा अंडी, चिकन, त्याचबरोबर तुम्ही स्प्राउट्स खायचे आहेत. प्रोटीन पनीरमध्येही भरपूर प्रमाणात प्रोटीन आहे. तुम्ही पनीरची भुर्जी करू शकता, अंड्याची भुर्जी किंवा अंडे उकडून तुम्ही खाऊ शकता. तर जेवढं प्रोटीन तुम्ही घ्याल ना, आता बघा गावठी चणे, राजमा, मूग मटकी हे सुद्धा कडधान्यांमध्ये प्रोटीन भरपूर प्रमाणात आहे. त्यामुळे प्रोटीन घेतल्याने आपल्या शरीराला खूप सारी एनर्जी येते. ज्या वेळेला पिरियड्स नसतील त्यावेळेला तुम्ही जर असा आहार घेतला, रेग्युलर व्यायाम केला तर बघा तुमची अनियमित पाळी ही रेग्युलर पाळी यायला लागेल, रेग्युलर पिरियड्स यायला लागतील. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. पहिले माझंसुद्धा अगदी एक एक महिना, दोन दोन महिने होऊन जायचे, दोन दोन महिने वाट बघावी लागायची पिरियड्स येण्यासाठी. परंतु आता जवळजवळ 7 ते 8 वर्ष झालेले आहेत बघा माझे रेग्युलर पिरियड्स येतात. त्याचबरोबर मला कुठलाही शारीरिक आजार नाही आहे, कारण मी माझ्या पूर्ण रुटीनमध्ये चेंज केलेला आहे. रेग्युलर व्यायाम, पूर्ण पाणी भरपूर प्यायचं, म्हणजे मी बॉटल भरूनच ठेवते आता असं बेडरूममध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये. हाऊसवाईफ म्हटलं तर आपण घरातच असतो, त्यामुळे असं तुम्ही जागोजागी जर बॉटल भरून ठेवल्या, तुम्ही जिथं बसाल तिथे आठवण झाली की लगेच बॉटलकडं लक्ष जातं आणि पाणी पिलं जातं. त्यामुळे आपण अशा ह्या सवयी स्वतःला लावून घ्यायच्या आहेत. तर माझ्यासारखी एकटी असेल तर बघा असं झोपून जमतच नाही. पिरियड्स असले तरी रेग्युलर जी मॉर्निंगची कामं आहेत ती नॉनस्टॉप माझे चालूच होतात. आणि पिरियड्स आले काय आणि गेले काय मला काही वाटत नाही. फक्त हां, असं 1-2 वेळा पेन झालं तर समजायचं की अरे हां, आपले पिरियड्स आलेले आहेत. आणि मग मी थोडं शांततेने किंवा अगदी हळूवार करत असते. म्हणजे असं बऱ्याच वेळेला होतं. आणि एक ती शरीराला आपल्या सवय झालेली असते ना भरपूर सारी कामं करायची, तर आपल्याला असं काही वाटतच नाही की आपलं काहीतरी दुखतंय किंवा बसून किंवा झोपून घ्यावं. मला तर आजारी असलं तरी झोपून असं जमत नाही. तर आता बघा इथे मोड छान आलेले आहेत मुगाला आणि असे हिरवे मूग आहेत ना शरीरासाठी खूप पौष्टिक आहेत ते. तर असे हिरवे मूग तुम्ही शॅलो फ्राय करून किंवा अशी मुगाची मटकीची उसळ करूनही तुम्ही असं आहारामध्ये घ्यायचं आहे. तर असं मी घरातच बनवलेला आहार असा प्रोटीनयुक्त, कॅल्शियमयुक्त घ्यायचा. मुलांना दूध, अंडी द्यायची. आता थंडीचे दिवस चालू झालेले आहेत, त्यामुळे थंडीमध्ये आपण असं रुटीन ठेवायचं की आहार व्यवस्थित घेतला ना. आता मेथी डिंकाचे लाडू याचे व्हिडिओ पण मी चॅनलवर अपलोड केलेले आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ती रेग्युलर जर तुम्ही तो लाडू बनवून थंडीच्या दिवसांमध्ये, पावसाळी दिवसांमध्ये जर खाल्ला तर बघा शरीर आपलं उबदार राहतं आणि त्याचबरोबर आपले पिरियडसुद्धा रेग्युलर येतात. त्याच्यामध्ये बघा आळीव, जवस, मेथी, डिंक, पुन्हा गूळ आणि त्याचबरोबर खारीक, खोबरं, बदाम हे शरीरासाठी किती एनर्जीयुक्त पदार्थ आहेत, यामध्ये घटक आहेत. तर हे तुम्ही थंडीच्या दिवसांमध्ये याचे लाडू बनवून तुम्ही खायचे आहेत. तर मी पुन्हा आता थंडीमध्ये बनवणार आहे, तर मी त्याचे व्हिडिओ पुन्हा तुमच्यासोबत शेअर करेलच, परंतु त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही तिथे जाऊन चेकआउट करू शकता. तर असं हे आपण पाळीच्या दिवसांमध्ये पिरियड्स येण्यासाठी आपण असं रुटीन ठेवणं गृहिणींनी महत्त्वाचं आहे. या दिवसांमध्ये चिडचिड करायची नाही, मन शांत ठेवायचं.
आता तुम्हाला माहिती आहे का आपली पाळी पिरियड्स लवकर का जातात, कशामुळे जातात? तर टेन्शन, स्ट्रेस, आपण खूप विचार करतो. अतिविचार केल्याने आपल्या शरीराची खूप सारी हानी होते. त्यामुळे अतिविचार करणं टाळायचं. अतिविचार, टेन्शन, स्ट्रेस घेतल्यामुळे आपली पाळी लवकर तर जातेच, परंतु आपले शरीर थकतं आणि थकवा, आळस, कंटाळा जाणवतो आपल्याला नेहमी. आणि आपला चेहरा बघा निस्तेज, म्हणजे आपली स्किन ड्राय पडायला लागते आणि चेहऱ्यावर असा म्हणजे एक ग्लो किंवा चेहरा आपला टवटवीत राहत नाही आणि नेहमी आपल्याला सतत थकवा, कंटाळा येतो. कधीच आपल्याला असं फ्रेश वाटत नाही. हे पाळी गेल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने जाणवतं. त्यामुळे पाळी जाऊ नये किंवा आपली पाळी रेग्युलर येण्यासाठी हे असं रुटीन आपण गृहिणीने ठेवणं गरजेचं आहे. सकाळी लवकर उठायचं, फ्रेश वातावरणामध्ये मेडिटेशन करायचं, रेग्युलर आपला व्यायाम आणि आपल्या कामांवर फोकस करायचा, शांत मनाने शांत राहायचं. देवाचं तुम्ही ज्या देवावर श्रद्धा भक्ती असेल त्या देवाचं तुम्ही नामस्मरण करायचं. नामस्मरण आणि मेडिटेशन केल्याने काय होतं की म्हणजे आपलं आपण एकाच गोष्टीवर कॉन्सन्ट्रेशन करायला लागतो आणि आपलं माइंड अगदी सेट व्हायला लागतं. आपल्या डोक्यात बघा खूप विचारांचा गोंधळ असतो, आपण एका ठिकाणी स्थिर नसतो, असं काही लेडीजचं असतं. त्यामुळे आपण पहिलं आहे ना मेडिटेशन करून आपलं माइंड सेट करायचं आहे. आणि ज्या वेळेला आपण आपलं माइंड सेट करतो त्यावेळेला बघा आपण शांत मनाने विचार करायला लागतो. म्हणजे कुठलीही चिडचिड न करता, कुठलंही टेन्शन न घेता आपण अगदी सुरळीत आपलं जीवन जगायला लागतो. आणि याने काय होतं की आपले हार्मोन्स बॅलन्स होतात. हार्मोन्स बॅलन्स व्हायला लागल्यानंतर आपली चिडचिड कमी होते आणि आपले पिरियड्स रेग्युलर येतात. आणि पिरियड्स रेग्युलर आल्यामुळे आपल्याला कुठलेही आजार जडत नाही. आपल्या शरीरामध्ये वेगळीच एनर्जी येते, आपण नेहमी फ्रेश दिसतो, आपला चेहरा असा बोलका अगदी ग्लो करायला लागतो, स्किन आपली टवटवी शाईन होते. त्यामुळे आपले पिरियड्स रेग्युलर येण्यासाठी ह्या गोष्टी आपण ह्या गोष्टींची सवय करायला हवी. नियमित व्यायाम करायचा, पाणी भरपूर प्यायचं आणि कुठल्याही गोष्टीचा फार विचार करायचा नाही, टेन्शन घ्यायचं नाही, स्ट्रेस घ्यायचं नाही, अगदी आपण नॉर्मल राहायचं आहे. काही काही वेळेला काय होतं बघा, आपण खूप चिडचिड करतो, मग मुलांवर नवऱ्यावर आपला राग निघतो किंवा घरामध्ये आदळआपट होते. तर असं करायचं नाही आहे, अगदी शांत मन ठेवायचं आहे, चिडचिड करायची नाही आहे, काही होत नाही आहे. तर असं आपण स्वतःच्या मनाशी ठरवायचं आणि आपण स्वतःच्याच मनाला सावरून आपण आपल्या मनाला शांत करायचं आणि नेहमी आपण समाधानी राहायचं. बघा, समाधानी आणि मन शांत ठेवल्याने आपण अगदी स्थिर राहायला लागतो. म्हणजे कुठलंही आपल्याला काही टेन्शन वाटत नाही आणि सगळं पॉझिटिव्ह घडल्यासारखं वाटतं. त्यामुळे पॉझिटिव्ह विचार करायचा, कुठलेही मनामध्ये निगेटिव्ह विचार आणायचे नाही आहेत. तर ह्या ज्या मी तुम्हाला टिप्स दिलेल्या आहेत किंवा तुम्हाला हे जे मी तुम्हाला रुटीन किंवा सवयी सांगितलेल्या आहेत, तर ह्या स्वतः मी माझ्या लाईफमध्ये, माझ्या आयुष्यामध्ये मी स्वतः आणल्यात, मी स्वतःमध्ये बदल केले. समोरच्याला बदलण्यापेक्षा स्वतःला बदला, म्हणजे बघा तुमचं आयुष्य बदलून जाईल. काळानुसार आपण स्वतःला बदलायला हवं. जुने बुरसटलेले विचार आपण बाजूला ठेवायचे. ज्या गोष्टींपासून आपल्याला आनंद मिळतो त्या गोष्टी आपल्या लाईफमध्ये आणायच्या. आपण फार कोणाकडे लक्ष द्यायचं नाही इथे. आणि बघा, अनियमित पाळी असेल किंवा पाळी जर लवकर गेलेली असेल तर आपल्या डोळ्यांची हानी होते, डोळ्यांची दृष्टी कमी होते, डोळे ड्राय पडायला लागतात, पुन्हा स्किन निस्तेज दिसायला लागते, आपला चेहरा निस्तेज दिसतो, टेन्शन वाटतं नेहमी चेहऱ्यावर, पुन्हा आपल्याला थकवा, आळस, कंटाळा येतो चेहऱ्यावर बघा, म्हणजे असा टवटवीपणा राहत नाही आणि आपल्याला एनर्जीही येत नाही. आपल्याला एका ठिकाणी बसलं तर बसावंच वाटतं, उठायला इच्छा होत नाही किंवा कामं करायला इच्छा होत नाही, स्वतःचा आवरायला देखील विचार होत नाही. आणि मग काही लेडीज बघा अगदी 24 तास गाऊनमध्येच असतात, मग TV पुढं बसतात, दुपारचं 2-2 3-3 तास झोपतात, आळस कंटाळा येतो, घरामध्ये अस्तव्यस्त पडलेलं असतं. पुन्हा बघा ही दिवाळी तर ती दिवाळी किंवा सणावाराला वर्षातून एकदा साफसफाई क्लीन करायला काढतात. तर असं न करता आपणच आपलं रुटीन ठेवायचं आहे आणि आपणच जसं स्वतःला स्वच्छ ठेवतो तसं घराला देखील आपण क्लीन ठेवायचं आहे. त्या घरामध्ये नेहमी बघा सुख, शांती आणि लक्ष्मी नांदते. ज्या घरामध्ये स्वच्छता, शांती, समृद्ध जे घर असतं तिथे नेहमी लक्ष्मी सुवास करते. तर असं रुटीन आपण ठेवलं पाहिजे गृहिणी. आणि शक्यतो 35-40 पार केल्यानंतर आपल्या गृहिणींचे, लेडीजचे खूप सारे शारीरिक प्रॉब्लेम सुरू होतात. त्यामुळे आपल्याला आजार जडू नये म्हणून रेग्युलर व्यायाम करायचा, मन शांत ठेवायचं, व्यायाम व्यवस्थित करायचा, अगदी रेग्युलर करायचा. जर तुम्हाला शारीरिक काही आजार असेल तर तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घेऊनच व्यायाम करायचा. आणि जर माझ्यासारखी नॉर्मल बॉडी असेल तर मी तुम्हाला व्यायामाचे प्रकार दाखवलेलेच आहेत व्हिडिओमध्ये. अगदी रेग्युलर करते मी. मी पिरियड्समध्ये सुद्धा बैठे प्रकार किंवा मेडिटेशन करत असते. फार अगदी माझ्या महिन्यातून 3 ते 4 वेळा मिस होत असेल, पण रेग्युलर मी व्यायामाची सवय केलेली आहे. पुन्हा असं रुटीन मी केलेलं आहे की जेणेकरून म्हणजे आपल्याला स्ट्रेस, टेन्शन येणार नाही, आपलं मन शांत राहील, मनात नको ते विचार येणार नाहीत. काही वेळेला काय होतं की बऱ्याच जणींना सवय असते बघा की बाहेरच्या गोष्टींकडे जास्त लक्ष देणं आणि नको ते विचार डोक्यात घेणं, पुन्हा मग एकाच गोष्टीवर किंवा एकाच विचारावर गुरफटत तिथे सतत तो विचार करत बसणं. तर असं न करता सगळं झिटकरून निगेटिव्ह विचार डोक्यातून काढून आपण नेहमी पॉझिटिव्ह राहायचं. काही होणार नाही, जे होणार ते चांगलंच होणार आहे. आपण जर कोणाचं वाईट केलेलं नाही तर आपल्यासोबत का वाईट होईल? तर आपण नेहमी चांगलंच करायचं, चांगलंच राहायचं. समोरचा कितीही भले त्याच्या मनात काही असू द्या, पण आपण नेहमी आपलं मन स्वच्छ, साफ आणि मोकळं ठेवायचं आहे. आणि बघा, आपण म्हणतो की जे आपण समोरच्याला देतो तेच आपल्याकडे रिटर्न येतं. मग ते प्रेम असू द्या, राग असू द्या, द्वेष असू द्या किंवा काही असू द्या, तुम्ही जे समोरच्याला देता ते परत तुमच्याकडे येत असतं. त्यामुळे नेहमी आपण आपले कर्म चांगले करत राहायचं, आपलं मन साफ ठेवायचं आणि जे काही कराल ते अगदी निस्वार्थी भावनेने करा तुम्ही. बघा, तुम्हाला काही कमी पडणार नाही. आणि मी तर तुम्हाला बऱ्याच वेळेला सांगितलेलं आहे की स्वामी सेवा करा, स्वामींचं नामस्मरण करा, मेडिटेशन करा. त्याने काय होतं, खूप आपल्याला फ्रेश वाटतं, हलकं वाटतं, आपल्या मनातील सगळे निगेटिव्ह विचार दूर व्हायला लागतात आणि आपण पॉझिटिव्ह व्हायला लागतो. आपल्या घरामध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी येते. कधी कधी आपण म्हणतो की घरामध्ये बघा खूप चिडचिड होते किंवा लक्ष्मी टिकून राहत नाही, तर ती घरामध्ये निगेटिव्ह एक ऊर्जा असते, निगेटिव्ह एनर्जी आपल्यामध्ये भरलेली असते, त्यामुळे आपण चिडचिड करायला लागतो. तर असं न करता जेवढं पॉझिटिव्ह आपण राहू तेवढं पॉझिटिव्ह वातावरण आपल्या आजूबाजूला क्रिएट करायचं आहे. असो, मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये भरपूर साऱ्या टिप्स दिलेल्या आहेत गृहिणींसाठी. त्या जर तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये, लाईफमध्ये आणल्या तर तुमचं आयुष्य बदलून जाईल बघा. आता तसा आहार पण आपण घ्यायचा आहे बघा स्वतःला मेंटेन ठेवण्यासाठी. तर मी इथे रात्रीच्या जेवणामध्ये ज्वारीची भाकरी तसेच प्रोटीनयुक्त, आता माझे गुरुवार संपल्यामुळे मी इथे बघा आता नॉनव्हेज करायला सुरुवात केलेली आहे. तर इथे चिकन बनवलेलं आहे. चिकन मटन यामध्ये खूप सारे प्रोटीन असतं, त्यामुळे थोडं नॉनव्हेज पण आपण खाल्लं पाहिजे. शरीराला एनर्जी येते. आपलं शरीरामध्ये बघा खूप सारी एनर्जी येऊन शरीर काटक आणि अगदी निरोगी राहायला लागतं. त्यामुळे प्रोटीनयुक्त, कॅल्शियमयुक्त आहार आपण घ्यायचा आहे आणि व्यायाम रेग्युलर करायचा आहे. तर मी तुम्हाला सांगितलेलं आहे, अगदी मी तुम्हाला बघा माझे पिरियड जरी आले तरी कधी कधी ती माझ्या शरीराला सवय झालेली असते ना, तर मी म्हणजे जे रेग्युलर व्यायाम करते ना तेच व्यायाम मी पुन्हा करते, म्हणजे पिरियड्समध्ये पण. असं नाही आहे की माझं खूप पेन होतं आहे आणि मी आता झोपून राहिलं पाहिजे, असं माझ्या बाबतीत होतच नाही. जरी माझे पिरियड्स आले, आजारी असले तरी पण मला म्हणजे ती शरीराला एक सवय झालेली असते ना की पटपट कामं उरकायची किंवा पटपट म्हणजे बसल्या एकाच ठिकाणी बसूनच राहायचं नाही, तर पटपट उठून आपली कामं करायची आणि नंतर मग रिकाम्या वेळामध्ये थोड्या वेळ असं शांत काहीतरी वाचन करायचं किंवा TV एखादा मूवी बघायचा किंवा स्वतःला छान पॅम्पर करायचं, असं काही ना काही चालू असतं माझं. मी शांत अशी बसत नाही. आणि दुपारची झोप ही 2 ते 3 तासाची शक्यतो टाळायची आहे. थोडं तुम्ही 15-20 मिनटं आराम, एक रिलॅक्स तुमच्या शरीराला म्हणून तुम्ही पडू शकता बेडवर, परंतु अगदी 2-2 3-3 तासाची झोप घ्यायची नाही आहे. पुन्हा तेलकट, ऑइली, स्पायसी पदार्थ टाळायचे आहेत. तर तुम्ही जेव्हा बघा म्हणजे रेग्युलर व्यायाम करता तेव्हा तुमची पाळी, पिरियड्स रेग्युलर येतात. आणि ज्या वेळेला पिरियड्सची डेट आली त्याच्या अगोदर जर तुम्ही अर्धा अर्धा एक एक तास जर व्यायाम केला तर बघा तुमची पाळी लवकर येईल, तुमचे पिरियड्स लवकर येतील. त्यामुळे पिरियड्स रेग्युलर येण्यासाठी व्यायाम आणि आपले हार्मोन्स बॅलन्स होण्यासाठी आपल्याला शांत राहणं खूप महत्त्वाचं आहे. शांत राहायचं, काही होऊ दे, शांत राहायचं. आणि ज्यांची अनियमित पाळी येते तर त्यांनी असं रुटीन ठेवायचंच आहे. तुम्ही फक्त बघा डॉक्टरांची औषधं किंवा डॉक्टरकडे न जाता तुम्ही तुमच्या लाईफमध्ये, तुमच्या रोजच्या डेली रुटीनमध्ये तुम्ही असे बदलाव केले तर तुम्हाला डॉक्टरांपर्यंत जाण्याची वेळ येणार नाही. तुमचे पिरियड्स रेग्युलर यायला लागतील. फक्त तुम्ही शांत राहायचं आणि रेग्युलर व्यायाम करायचा. रेग्युलर व्यायाम केल्याने पाळी नियमित रेग्युलर पाळी येते, आपले पिरियड्स रेग्युलर येतात. आणि पिरियड्स रेग्युलर आले तर बघा आपलं शरीर थकत नाही, सतत आपल्याला आळस, कंटाळा, थकवा जाणवत नाही. आपल्या डोळ्यांची दृष्टी, त्याचबरोबर बघा चेहऱ्याची स्किन, आपला चेहरा छान दिसायला लागतो, डोळ्यांची दृष्टी सुधारते. त्यामुळे रेग्युलर व्यायाम करायचा, पाणी भरपूर प्यायचं आहे. हे मी तुम्हाला जीव तोडून का सांगते तर हे बदल मी स्वतःमध्ये केलेले आहेत. आणि बाहेरच्या गोष्टींकडे लक्ष कमी द्याल तेवढं तुमच्यासाठी, तुमच्या आरोग्यासाठी चांगलं आहे. जिथे तुम्हाला ज्या गोष्टीमधून आनंद मिळतो त्या गोष्टी तुम्ही करू शकता. त्याचबरोबर बघा एखादं छानसं तुम्ही असं पुस्तक वाचायचं आहे, स्वतःला छान पॅम्पर करायचं आहे, पुन्हा स्वतःला आवडेल त्या गोष्टी करा तुम्ही. एखादं तुम्हाला जर कंटाळा वाटत असेल तर दिवसभरामध्ये तुम्ही कामं उरकल्यानंतर एखादं छानसं पुस्तक, स्टोरी वाचू शकता, एखादा मूवी बघायचा, किंवा तेही नाही जमलं तुम्हाला तर तुम्ही स्वतःच्या बाबतीमध्ये काही ना काही घरातली कामं तर असतातच आपल्या हाऊसवाईफ म्हटलं तर, किंवा स्वतःला पॅम्पर करा, स्वतःला छान अपडेट ठेवा, छान ड्रेसिंग करा ट्रेंडिंगनुसार. आता इथे कोणी असं साधं राहिलेलंच नाही. अगदी आपण म्हणतो गावाकडे सुद्धा बघा खूप सारे लेडीज फॅशन करायला लागलेले आहेत. तर असं काही नाही आहे, कधीच कोणाला नाव ठेवू नये, कधी स्वतःला कमी समजू नये. आणि आपण नेहमी बघा स्वतः असं अपडेट राहून आपण जेव्हा स्वतःमध्ये बदल करू ना तेच आपल्या फायद्याचं आहे. त्यामुळे असं रुटीन तुम्ही प्रत्येक गृहिणीने ठेवलं पाहिजे, मला असं वाटतं. तुम्हाला कुठलाही शारीरिक आजार जडणार नाही, नेहमी तुम्ही आनंदी, फ्रेश, फिट राहाल. तर बघा आता सगळं माझं बोलता बोलता सगळं जेवण बनवून झालं आहे आणि आता आम्ही जेवायला घेतलेलं आहे. तर आज जेवणामध्ये चिकन, मस्त ज्वारीची भाकरी, जिरा राईस, कांदा, लिंबू, तर असं साधं जेवण असतं आमचं. आणि मी घरात बनवलेलंच आम्ही घेतो. फारसं मी बाहेरचं जास्त घेत नाही, कारण मलाच आवडत नाही जास्त बाहेरचं. तर असं हे रुटीन तुम्ही जर केलं तर प्रत्येक गृहिणी आनंदी आणि फ्रेश राहील. तर आणि पाळीच्या दिवसांमध्ये आपण नेहमी स्वतःला फ्रेश ठेवायचं आहे. एखादा छानसा आपण स्वतःसाठी परफ्यूम ठेवायचा आहे. ह्या दिवसांमध्ये बघा पॅड वगैरे आपण चांगल्या कंपनीचं वापरायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला कम्फर्ट असे कपडे ह्या दिवसांमध्ये वेअर करायचे. थोडेसे सैल कॉटनचे आणि अगदी असे सोबर असे कपडे आपल्याला ह्या दिवसांमध्ये घालायचे आहेत. तसेच आपल्याला जेवढं शक्य होईल तेवढं स्वतःला आपण असं फ्रेश ठेवायचं आहे. आता आपण एखादा असा फेस पॅकसुद्धा आपण स्किनला लावायचा आहे, जेणेकरून आपली स्किन वाढत्या वयामध्ये छान राहील, टाईट राहील आणि लूज लटकती होणार नाही. किंवा बघा आपल्या चेहऱ्यावरसुद्धा खूप सारे फॅट्स जमा झालेले असतात, त्यामुळे चेहरा असा ब्रॉड दिसायला लागतो, गोल दिसायला लागतो. तर आपण रेग्युलर व्यायाम केला, एखादा छानसा आठवड्यातून एकदा फेस पॅक लावला तर आपली स्किन छान राहते आणि अगदी आपल्याला बघा आतून फ्रेश जाणवतं. आपलं मन जर आनंदी आणि फ्रेश असेल तर ते चेहऱ्यावर दिसून येते. म्हणून नेहमी आपल्या मनाला आनंदी ठेवायचा प्रयत्न करायचा. नेहमी आनंदी राहा, फ्रेश राहा, चांगला आहार घ्या, तुम्हाला ज्या आवडतात त्या गोष्टी करा तुम्ही आणि मेडिटेशन करा, व्यायाम करा. एखाद्या तुमच्या ज्या देवावर श्रद्धा असेल त्या देवाचं तुम्ही नामस्मरण करा. चांगलं असतं आपल्या स्वतःसाठी आपण ह्या गोष्टी केल्या तर. आणि इथे कोणी कोणासाठी नसतं, अगदी आपण आपले आपले म्हणतो पण ते आपले देखील आपले नसतात. त्यामुळे आपल्याला स्वतःलाच काढायचं असतं. जर तुम्हाला काही वेदना झाल्या तर त्या वेदना तुम्हाला सहन कराव्या लागतात, समोरच्याला नाही. त्यामुळे आपण पहिले आपल्या शरीराची आणि स्वतःची काळजी घ्यायची आहे. तर असं मी आठवड्यातून एकदा फेस पॅक लावते. ज्या गोष्टी मला आवडतात त्या गोष्टी मी नेहमी करायचा प्रयत्न करते आणि मी माझ्या कामावरच फोकस करते. तर असं हे तुम्ही रुटीन ठेवायचं आहे. एखाद्या रात्रीचे तुम्ही क्रीम स्वतःसाठी ठेवायची आहे, डे नाईट क्रीम. किंवा आता हे थंडीच्या दिवसांमध्ये स्किन ड्राय पडते, होठ उकलतात, तर होटांना असं व्हॅसलीन तुम्ही किंवा लिप बाम वगैरे लावायचं आहे. स्किनला तुम्ही असं रात्रीचं मॉइश्चरायझर वगैरे लावायचं आहे. आणि सगळं आवरल्यानंतर रात्री झोपण्या अगोदर हे फॅट कटर ड्रिंक घ्यायचं. हे फॅट कटर ड्रिंक म्हणजे याला मी नावच दिलेलं आहे, ओवा बडीसोप जिऱ्याचं पाणी आहे. हे गरम पाणी म्हणजे पाण्यामध्ये उकळायचं आणि नॉर्मल थंड होऊन आपल्याला घ्यायचं आहे. खाल्लेलं अन्न डायजेस्ट होतं, चेहऱ्यावरचे पिंपल्स मुरुम नाहीसे होतात, पिरियड्स रेग्युलर येतात, शरीरातील फॅट्स रिड्यूस व्हायला लागतात आणि वजन आपलं कमी होऊन मेंटेन राहतं. तर माझा व्हिडिओ मी आता इथेच एंड करते. I hope आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा आणि व्हिडिओ आवडला जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. अशा छान छान टिप्स, सवयी, डेली रुटीन मी माझं तुमच्यासोबत शेअर करायचा प्रयत्न करेल. तर thank you आणि सर्वांना गुड नाईट.